नमस्कार, मी bhimrao kadale Patil, B K P twenty four मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, महाराष्ट्र कधी काळी दुष्काळानं होरपळत असतो तर कधी काळी पावसानं होरपळतोय. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं म्हणजे महाराष्ट्रामध्ये चौतीस जिल्ह्यांमध्ये पावसाचा हाहाकार पडलेला आहे आणि पावसानं अक्षरशः माणसाच्या तोंडचं पाणी पळालेलं आहे. हातातोंडाला आलेला घास पिकांचा तो पावसाने हिरावून घेतलेला आहे. परंतु हे सरकार, मायबाप सरकार ज्यांना आपण म्हणत असतो, हे जल्लादाचं सरकार आहे की काय बघा, अशी परिस्थिती आहे. या सरकारनं शेतकऱ्यांसाठी एक रुपयाही आतापर्यंत देऊ केलेलं नाही. उलट फक्त आश्वासनं आणि आश्वासनाची गाजरं हेच शेतकऱ्याला दिले जात आहेत. फक्त सांगितलं जातंय तुम्हाला हे देव ते देव ते देव, काळजी करू नका, पंचनामे होतील, तुम्हाला नुकसान भरपाई मिळेल. फक्त आशा दाखवली जाते, फक्त गाजर दाखवलं जाते आणि मात्र त्या शेतकऱ्याला काहीही अद्याप दिलं गेलेलं नाही. बीड, उस्मानाबाद, लातूर, निलंगा हा जो भाग आहे या भागामध्ये पावसाचा हाहाकार उडालेला आहे आणि ओला दुष्काळ जाहीर करावा म्हणून महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांचा आक्रोश आपल्याला बघायला मिळतोय. परंतु या मायबाप सरकारला कसलीही दयामाया नाही, सरकारला काहीही वाटना. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडलेला आहे आणि तो खूप असा पाऊस आहे की जेणेकरून शेतकऱ्यांची सगळी पिकं ना पिकं सगळी वाहून गेलेला आहे. आता पिकं शेतकऱ्यांची वाहून गेलेली आहेत तरी देखील सरकारला कसलीही दयामाया येईना, सरकारला कसलीही जाग येईना. म्हणजे हे जल्लादाचं सरकार आहे की काही. आता पावसानं नुकसान कुठं कुठं झालं हे जर आपण बघायचं म्हटलं तर बघा, महाराष्ट्राचा एकही भाग असा शिल्लक नाही की त्या ठिकाणी पाऊस नाही. आता या हवामान खात्यानं देखील सांगितलेलं होतं की महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक पाऊस आहे आणि तो पाऊस कुठं कुठं पडल हे देखील सांगितलेलं होतं, परंतु मायबाप सरकारनं पावसाचीच नव्हे तर या पावसामध्ये नुकसान होणाऱ्या शेतकऱ्यांना काहीही दिलेलं नाही. म्हणजे पावसात ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, आपण पाहिलेलं आहे की शेतकरी अक्षरशः मेटाकुटीला आलेला आहे आणि शेतकऱ्या शेतकऱ्याचं तोंडचं पाणी पळालेलं आहे. एवढा मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस आजवर कुठेही पडलेला नव्हता. आता एवढं जरी शेताचं नुकसान झालेलं आहे, एवढा जरी पाऊस पडलेला आहे, तरी देखील सरकारला असं वाटतंय की अजून तरी शेतकऱ्याचं नुकसान झालेलं नाही. आता बघा, बीड, लातूर, उस्मानाबाद, सोलापूर हे जे सात आठ जिल्हे आहेत, या सात आठ जिल्ह्यांना मात्र शेतकऱ्यांच्या पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. आता हे सगळं असलं तरी सरकारला मात्र असं वाटतंय की अजून तरी काहीही झालेलं नाही. आता महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे हे फक्त वेळोवेळी मिटिंगा घेतायत आणि सांगतायत की नुकसान भरपाई मिळेल, नुकसान भरपाई मिळेल, परंतु ती कधी मिळेल हे सांगितलं जात नाही. सरकारनं बघा नुसतं दोन हजार कोटी जाहीर केलेले, ते बी आता फक्त कागदावरती. आता जे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, आता हा एक तुम्हाला बीड मधला व्हिडिओ दाखवतो कशा पद्धतीने हे सगळं बघा,
जोरदार सुरू आहे. पण गेले आठ दिवस सुरू असलेल्या पावसामुळे नवगण राजुरी इथला पर्यायी पूल वाहून गेलाय. तब्बल आठ वर्षांपासून या पुलाचे काम सुरू असून सुद्धा इथं पूल पूर्ण झालेलं नाही, त्यामुळे गावकऱ्यांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. रस्ता तातडीनं रस्ता सुरू करावा अशी मागणी इथले स्थानिक.
बघा कशा पद्धतीने हा पाऊस पडलेला आहे. आणि हा पाऊस फक्त बीड जिल्ह्यापुरताच मर्यादित नसून तो महाराष्ट्रातल्या सगळ्याच ठिकाणी, महाराष्ट्रामध्ये जास्त करून चौतीस जिल्ह्यामध्ये, चौतीस जिल्ह्यातला एक पाच ते सहा जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडलेला आहे आणि या पावसामुळं हाहाकार माजलेला आहे. शेतकरी सरकारच्या मदतीकडे डोळं लावून बसलेला आहे, परंतु मदत करणार नाही ते सरकार कसलं. अद्याप या सरकारनं शेतकऱ्यांना एक रुपयाची देखील मदत केलेली नाही. आता उलट शेतकऱ्याच्या जखमेवरती मीठ चोळण्याचं काम हे सरकारचं सध्या तरी सुरू आहे असं दिसतंय.
महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातले सगळेच मंत्री फक्त इकडे तिकडे फिरतायत आणि दौरे करतायत, परंतु नुसते दौरे करून तर चालणार आहे का? त्या शेतकऱ्यांना तुम्ही काय देणार आहे? शेतकऱ्यांना अं, मदत कधी करणार आहे? आर्थिक मदत कधी करणार आहे? हे देखील बघणं महत्वाचं आहे. आता बघा, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांनी दौरा केला, गिरीश महाजन यांचा दौरे सुरू आहेत. गिरीश महाजनला देखील लोकांनी अडवलं. आमचं जे नुकसान झालेलं आहे याचं काय असं म्हणून उत्तर विचारलं. लोकांचा सोयाबीन असेल, कपाशी असेल, जी धानं लावलेली आहेत ही सगळी धानं पाण्यामध्ये गेलेली आहेत. पाण्यामध्ये शेतकऱ्यांची धानं बुडून गेलेली आहेत. बघा, हे सगळं जरी तुम्हाला मी दाखवतो एखादा व्हिडिओ, हम्म पाण्यात शेतकऱ्यांची सगळी शेती पाण्याखाली गेलेली आहे आणि हे सगळं असताना देखील हे सरकार कसलेही गांभीर्य घेत नाही. सरकारला काहीही याचं घेणं देणं नाही, सोयरसुतक नाही. बघा आता हा शेतकरी कसा रडतोय, अक्षरशः त्या शेतकऱ्याचं सगळंच्या सगळं पीक वाहून गेलेलं आहे. बघा आता हा व्हिडिओ बघा, ही शेतकऱ्याची कपाशी होती, आता ह्या कपाशीची काय अवस्था झाली बघा. म्हणजे ही सगळी शेती वाहून गेलेली आहे, ही सगळी शेती वाहून गेलेली आहे. आता हा पाऊस एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आला की त्या शेतकऱ्याचं होत्याचं नव्हतं झालं, हे सगळं असं वाहून गेलंय. हे सगळं फक्त चॅनलवाले दाखवतायत आणि चॅनलवाल्यांनी दाखवून हे सरकार हो का आता हे आता हे बघा कशा पद्धतीनं बघा कसं हे पाण्याखाली गेले, लोक कशी रडतायत बघा, कशी रडतायत लोक. अक्षरशः लोकांची शेती वाहून गेलेली आहे. म्हणजे एवढं होऊन देखील बघा लोक, हे सरकार शेतकऱ्यांना मदतीचं नाव नाही. म्हणजे सोलापूर, बीड, लातूर, उस्मानाबाद हे जे जिल्हे आहेत या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडलेला आहे आणि या पावसाने खूप मोठं असं शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. तरी देखील शेतकरी राजाला हे सरकार मदत करत नाही. म्हणजे या सरकारला म्हणावं तरी काय, हे सरकार म्हणजे जुलमी सरकार असंच म्हणण्याची वेळ आता कुठंतरी आलेली आहे असं एकंदरीत आपल्याला दिसतं. तर बघा, मायबाप सरकारने लवकरात लवकर शेतकऱ्यांना मदत करावी हीच सगळ्यांची अपेक्षा आहे. तर बघा, आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत स्वामी, bhimrao Kadale Patil, B K P twenty four Marathi.